Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
सरिताताई, आपण मागच्या वेळेला नगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे, त्या पदावर आपण उपभोगलेलं आहे. तर आपण मतदारसंघामध्ये आणि एकूण मोहोळ शहरामध्ये कोणत्या स्वरूपाची कामं केलेली आहेत?
मी भरपूर कामं केलेली आहेत, सगळ्या स्वरूपात कामं केलेली आहेत. सर्व ड्रेनेज लाईन, घरकुलाची कामं व आता गॅस मोफत वर्षाला 5 टाके असं 5 वर्ष मी लाभ देणार आहे असं मी सर्व आणि इथून पुढेही जितकं होईल तितकं मी सगळ्या सेवा जनतेच्या करणार आहे.
मतदारसंघात फिरत असताना आपल्याला मतदारांचा कसा प्रतिसाद आहे?
एकदम मस्त आहे, सगळ्यांचा चांगला चालू आहे.
धन्यवाद.
मी सौ शीतल सुशील कुमार क्षीरसागर, नगराध्यक्ष या उमेदवारासाठी अधिकृत उमेदवार आहे भाजपकडून. मला विकास या मुद्द्यावर असं बोलायचं आहे की मला या मोहोळ शहराचा पूर्ण विकास करायचा आहे. मग ते रस्ते असू देत, पायाभूत सुविधा असू देत, पाणी प्रश्न असू दे किंवा लाईटचे दिवे असू दे, तर त्याच्याशिवाय खाजगी किंवा सरकारी रुग्णालय त्याच्याबद्दल पण बोलायचं आहे. जास्तीत जास्त सुविधा येऊ देत की लोकांना सोलापूर, पुणे या मोठ्या शहरात जायला लागू नये. आणि वृद्धांसाठी बगीचा, लहान मुलांसाठी पण बगीचा आणि ओपन जिम असं काहीतरी नवीन साकार करावं. त्याच्याशिवाय व्यापारी संकुल, क्रीडा संकुल या सगळ्या गोष्टी कराव्या. बायकांना रोजगार वगैरे मिळावा ह्याच्यासाठी त्यांना वेगवेगळ्या म्हणजे योजनांच्या आधारे, जसं की आपली लाडकी बहीण योजना आहे, जसं आता BJPनं ती सुरू केलेली आहे आपल्या देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, आणि त्याच्यामुळे ते आपल्या म्हणजे आतापर्यंत असं कधी झालं नव्हतं की पटकन कुठल्या योजनेचा लाभ मिळत होता, पण महिलांना या योजनेचा लाभ पटकन मिळत आहे. तसेच उमेद अभियान योजना आहे, अशा बऱ्याच योजना आहेत. त्या त्या कौशल्याने म्हणजे त्या तरुणांमध्येही जे काही कौशल्य आहे त्यांच्या टॅलेंटला म्हणजे हे मिळू दे आणि त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत. 2 वर्षामध्ये माझी अशी इच्छा आहे की या मोहोळ शहराचा अगदी कायापालट होऊ दे आणि ती एक खूप छान स्मार्ट सिटी बनू दे, त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार.
एकूणच प्रचाराच्या दरम्यान आपल्याला मतदाराचा कसा प्रतिसाद आहे?
मतदारांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करत आहे. त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहे. काय विकास झाला आहे, काय विकास बाकी आहे हे त्यांच्याकडनं जाणून घ्यायचा प्रयत्न करायला आहे आणि त्या अनुषंगाने मी पुढं त्यांच्यासाठी काम करण्याचाही मी प्रयत्न करणार आहे. माझ्या वरिष्ठांनी माझ्यावर, BJPच्या वरिष्ठांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे तो मी सार्थ करण्याचा प्रयत्न करणार आहे.
धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.